तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
या बड्या नेत्याचा काँग्रेसला रामराम. या पक्षात प्रवेश करणार. काँग्रेसला महाराष्ट्रात आणखी एक मोठा धक्का बसला आहे. पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा दिलेला आहे. धंगेकर यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. दरम्यान त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे म्हटले. रवींद्र धंगेकर म्हणाले, माझी नाराजी काँग्रेस पक्षावर नाही. सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाहीत. एकनाथ शिंदे यांच्याकडे मी काहीही मागितलेले नाही. काँग्रेस सोडताना मला दुःख होत आहे, असंही धंगेकर म्हणाले. शिंदेसह काम करायला हरकत नाही. मी आज एकनाथ शिंदे यांची भेट घेणार नाही. मी कधी जात पात मानत नाही. सत्तेत जाऊन काम करण्याची इच्छा माझ्या कार्यकर्त्यांची आहे. याआधी शिंदे माझ्याबाबतीत बोलले आहेत. जो काही निर्णय होईल तो संध्याकाळी निर्णय होणार आहे, असंही रवींद्र धंगेकर म्हणाले.